संतोष अण्णा देशमुख यांना ज्या पद्धतीनं निर्घृणपणे मारण्यात आलं, हा तर मानवतेला काळिंबा आहे. अत्यंत दुर्दैवी अशी प्रकारचं मृत्यू त्यांना आला, ज्या पद्धतीनं हलहल करून मारण्यात आलं. याच्यामध्ये प्रचंड गुंडगिरी दिसते आहे, दहशत दिसते आहे. कायद्याचं राज्य राहिलंय का नाही असं वाटावं ही परिस्थिती त्यामध्ये आहे. आणि एका महत्त्वाच्या माणसाचे ज्या पद्धतीनं हत्या होते याचा अर्थ सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं काय, त्याच्यामध्ये मनामध्ये किती दहशत निर्माण झाली असेल, भीती निर्माण झाली असेल, ही सगळंच काळजी लावणारं आहे. महाराष्ट्राने देशाला काळजी लावणारी ही घटना आहे. गुन्हेगार तर शोधलेच पाहिजे, शिक्षा त्यांना झालीच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा. परंतु याच्या मागे ही दहशत वाढण्याला कारणीभूत कोण, कोण आहे मास्टर माइंड, कुणी असे गुंड पाळलेत, हे सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही दहशत मोडली गेली पाहिजे, तरच या मृत्यूला काही अर्थ राहणार आहे. म्हणजे ते बलिदान वाया जाऊ नये एवढीच अपेक्षा आहे या सगळ्या याच्यातून. संपली पाहिजे दहशत, नाही तर हा महाराष्ट्र सुद्धा कुठे चाललाय असं वाटावं ही परिस्थिती आज दिसते आहे.